हसोरी बुद्रुक येथे युवासेना शाखेची स्थापना. निलंगा तालुक्यातील हसोरी बुद्रुक येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून येथे युवासेनेच्या शाखेची स्थापना करण्यात आली. या शाखेचे उद्घाटन जिल्हा प्रमुख संतोष सोमवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटनही यावेळी करण्यात आले. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख विनोद आर्य, उमेश सातपुते, दिनेश जावळे, दत्ता मोहळकर, मयूर गबुरे, नारायण डोंबाळे, कल्याण बर्मदे, अभिषेक पाटील, प्रेम बर्मदे, अर्जुन नेलवाडे, परमेश्वर मुगळे, चंद्रकांत बर्मदे, प्रशांत नेलवाडे, प्रताप नेलवाडे, पवन बर्मदे, विक्रम बर्मदे, सोमनाथ बर्मदे, पत्रकार ज्ञानेश्वर मडोळे, संतोष डांगे यांच्यासह शिवसैनिक व युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Three D news, Mahesh Garande, Kasar Sirsi.
Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज निलंगा तालुक्यातील हसोरी इथं भव्य अशा टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचा शुभारंभ आज आहे आणि एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती दिवशी अंतिम सामना आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर युवा सेनेचे शाखेचं उद्घाटनही आत्ता नुकतंच हसोरी गावामध्ये करण्यात आलं. अतिशय उत्साहानं या जयंतीमध्ये हसोरी ग्रामस्थ, या पंचक्रोशीतील सर्व गावातील युवक मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत.
महाराष्ट्रातील संपूर्ण घडामोडी व अपडेट्स मिळवण्यासाठी गुगलवरती जाऊन website three D news dot इनला भेट देऊ शकता आणि सर्व बातमीचे व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूबवरती three D news network type करा व सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी channel ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी घंटीवर क्लिक करा. यूट्यूबवरील बातमीवर आपली प्रतिक्रिया व्यक्त करण्यासाठी खालील कमेंट बॉक्सवरती कमेंट्स टाईप करा. Three D news channel.